चेन्नई आणि लखनौ विरुद्धच्या सामन्यामध्ये चेन्नईचा संघ अधिक मजबूत वाटत होता. सामन्यातही चेन्नईच बाजी मारेल असं अगदी शेवटच्या काही ओव्हरपर्यंत वाटत होतं. मात्र घडलं उलट. इंडियन प्रीमियर लीगच्या एकोणचाळीसव्या सामन्यात दोनशे दहा धावांचा डोंगर उभारूनही चेन्नई सुपर किंग्सच्या हाती निराशाच लागली. मार्कस स्टॉयनिसने केलेल्या तुफान फटकेबाजीच्या जोरावर तीन बॉल सहा विकेट्स राखून लखनौ सुपर जायंट्सच्या संघाने स्पर्धेमधील आपला पाचव्या विजयाची नोंद केली. चेन्नईच्या संघाला यंदाच्या पर्वात लखनौ सुपर जायंट्सने दुसऱ्यांदा पराभवाचा धक्का दिला. आधी आपल्या होम ग्राउंडवर लखनौने चेन्नईला पराभूत केलं अन मंगळवारी के एल राहुलच्या नेतृत्वाखालील या संघाने चेपॉकच्या घरच्या मैदानावर चेन्नईला धूळ चारण्याचा पराक्रम केला. या सामन्याच्या अनपेक्षित निकालामुळे पॉइंट्स टेबलमध्ये टॉप पाच संघांच्या क्रमवारीत मोठी उलथापालथ झाली आहे. विशेष म्हणजे चौऱ्याहत्तर पैकी एकोणचाळीसव्या सामन्यानंतर म्हणजेच अर्ध्याहून अधिक सामने संपल्यानंतर एक संघाचं प्लेऑफमधील तिकीट जवळपास निश्चित झाला आहे. हा संघ कोणता आहे आणि कोणती टीम कोणत्या स्थानावर आहे पाहूया. चेन्नईला पराभूत केल्याने लखनौच्या संघाने चौथ्या स्थानी झेप घेतली आहे. या पराभवामुळे चेन्नईचा संघ एक स्थानी खाली घसरून पाचव्या स्थानी आला आहे. सध्या लखनौचा संघ आठ सामन्यांपैकी पाच विजयांसहित चौथ्या स्थानी आहे. तर चेन्नईची कामगिरी त्यांच्या आठ सामन्यांमध्ये पन्नास ते पन्नास राहिली आहे. म्हणजेच त्यांनी चार सामने जिंकलेत तर चारमध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तळाच्या संघांबद्दल बोलायचं झाल्यास सहाव्या स्थानी चार विजय आणि चार पराभवांसहित गुजरातचा संघ आहे. नेट रनरेटच्या जोरावर चेन्नई गुजरातहून एक स्थान वर आहे. मुंबई इंडियन्सच्या संघाला आठ सामन्यांपैकी केवळ तीन मध्ये विजय मिळवता आला आहे. अशीच स्थिती दिल्लीचीही आहे. अनेक सामन्यांमध्ये अगदी विजयाच्या जवळ येऊन पराभूत झाल्याने पंजाबचा संघ आठ पैकी सहा पराभवांसहित नवव्या स्थानी आहे. तर केवळ एक सामना जिंकणारा बंगळुरूचा संघ पॉइंट्स टेबलमध्ये तळाशी आहे. पॉइंट्स टेबलमध्ये तिसऱ्या स्थानी सनरायझर्स हैदराबादचा संघ आहे. त्यांनी सात पैकी पाच सामने जिंकले आहे. तर दुसऱ्या स्थानी असलेल्या कोलकात्यानेही अशीच कामगिरी केली असली तरी त्यांचा नेट रन रेट अधिक असल्याने ते दुसऱ्या स्थानी आहे. यंदाच्या पर्वात अगदीच अनपेक्षितरित्या उत्तम कामगिरी करत सर्वांना आश्चर्याचा धक्का देणारा संघ पॉइंट्स टेबलमध्ये अव्वल स्थानी आहे. हा संघ म्हणजे संजू सॅमसनच्या नेतृत्वाखाली खेळणारा राजस्थान रॉयल्सचा संघ. राजस्थानने आपल्या आठ पैकी सात सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. राजस्थानच्या संघाचे एकूण चौदा पॉइंट्स असून त्यांच्या इतके सामने कोणीही जिंकलेले नाही. दुसऱ्या स्थानी असलेल्या कोलकात्याच्या संघाने पाच सामने जिंकले आहे. राजस्थानचं प्लेऑफमधलं स्थान जवळपास निश्चित मानलं जात आहे. सामान्यपणे आठ सामने जिंकणारा संघ टॉप चारमध्ये राहून प्लेऑफसाठी पात्र ठरतो. राजस्थानला आठ विजयांसाठी केवळ एका विजयाची आवश्यकता आहे. आपल्या उरलेल्या आठ सामन्यांपैकी राजस्थान हा किमान आवश्यक असलेला एक सामना नक्कीच जिंकेल यात शंका नाही. सध्याची स्थिती पाहता कोणताही संघ अद्याप अधिकृतरित्या स्पर्धेबाहेर पडलेला नाही. मात्र यंदाच्या पर्वात प्लेऑफसाठी पात्र ठरणारा पहिला संघ राजस्थानचाच ठरेल असं चित्र सध्या दिसत आहे.